नमस्कार, जय गुरुदेव दत्त. मला ना एक दोन प्रश्न आले होते, त्याच्यावरती थोडंसं इलॅबरेट करायचं होतं, ते पहिलं सांगते आणि त्याच्यानंतर मग मी काही एक्सपिरियन्सेस तुमच्याबरोबर शेअर करते. तर मला बऱ्याच लोकांनी विचारलं की तुम्ही ही जी गळ्यात माळ घालता ही कसली आहे? तर ही जी माळ आहे हे बघा, तुम्हाला दिसत असेल, बऱ्याच लोकांना मी सांगितलं सुद्धा आहे, ह्याला वैजयंती माल माळ असं म्हणतात, वैजयंती माळ. तर ही अशी घालायची असते आणि ही का घालतात, कारण ह्याच्यामध्ये बीड्स जे आहेत ते का अगदी एकशे आठ करायलाच पाहिजे असं काही शास्त्र नाही आहे. हे तुम्ही कशी मिळते तसं तुम्ही फक्त तंगूसमध्ये किंवा चांगल्या धाग्यामध्ये पाच धागे करून एक धागा जो केलेला असतो त्या धाग्यामध्ये तुम्ही ही ओवून घेऊ शकता. मी ही काय माझा एक ठरलेला ठाण्याला आहे त्याच्याकडनंच मी ओवून घेते आणि मग ती चार्ज करते आणि चार्ज करून मग ती मी गळ्यात घालते. त्यामुळे त्यांच्यासाठी हे प्रश्न की कोणाला हवी असेल तर तुम्ही माझ्या ॲसोसिएट्सकडे सांगितलं तरी चालेल, तर ते तुम्हाला सांगतील की हे तुम्हाला कसं मिळेल आणि मुळात म्हणजे तुमच्यापर्यंत कधीपर्यंत पोचेल, कारण की हे आम्ही प्रत्येकाला देताना ती चार्ज करून देतो. ती चार्ज झाली की ती जवळजवळ एखाद दीड वर्ष तुम्ही ती वापरू शकता, कारण की निगेटिव्हिटी जी आहे आजूबाजूला ती ती शोषून घेते आणि बरेचदा मग ह्याचे मणी जे आहेत काही ते काळे पडायला लागतात. मग मला दाखवायचा होता, थांबा दोन मिनटं, म्हणून मी आज तो ॲक्च्युली काढून नाही टाकला. हा बघा, मी एक दोन घरात इथे गेले होते ऑस्ट्रेलियामध्येच, तर त्यावेळेला हा बीड जे आहे हे पूर्णपणे काळं झालेलं आहे. मला माहिती नाही तुम्हाला ते दिसतंय की नाही, पण हे बीड जी आहे एक ते पूर्ण काळी झाली, त्यामुळे आता ते मला पुन्हा जरा सोडून पुन्हा दुसरी माळ नीट गुं गंठून घ्यावी लागणार आहे. पण it's okay, मला ते सवय आहे त्याची, त्यामुळे मला काही फरक जास्त जाणवणार नाही. तसंच हातामध्ये सुद्धा ह्याचं तुम्ही ब्रेसलेट करून घालू शकता. तर दोन ह्याच्या किंवा तीन माळा अशा तीन ह्याच्या झाल्यानंतर तुम्ही ते तसं ब्रेट ब्रेसलेट पण घरात घालू शकता किंवा बाहेर जाताना पण घालू शकता. आजकाल तर लोकं फॅशन स्टेटमेंट म्हणूनच समजतात की रुद्राक्ष घातला असला तरी आणि वाघनखं घातली असली तरी, जरी ती खोटी वाघनखं असली तरी. <laughs> तर मला त्या गोष्टीचं फार भयंकर हसायला येतं, कारण की एक एक दोन दोन मी अशी बघितलेले लोकं जी घरा गळ्यामध्ये एवढं मोठं वाघनख घालतात, पण त्याचं त्यांना माहिती नाही की काय असतं, म्हणजे कशाला घालतात वाघनख आणि काय. तर एनिवे, तर ही एक गोष्ट सांगायची होती मला. आणि दुसरी हातातलं मला सांगायचं होतं की ब्रेसलेट जे आहे ते तुम्हाला घालता येईल. स्फटिकाची माळ असू दे किंवा दुसरी कुठलीही माळ असू दे, तुम्ही ही माळ कोणालाही दुसऱ्यांना गळ्यात घालायला देऊ शकत नाही, ती आपली माळ असते. जशी स्फटिकाची माळ आहे तर स्फटिकाच्या माळेवर तुम्ही समजा लक्ष्मीचा जप केला तर तुम्हाला तो भयंकर फायदेशीर ठरतो, किंवा तुम्ही शंकराचा जप केला तरी फायदेशीर ठरतो. मी तुम्हाला ना छोटासा एक्सपिरियन्स सांगते. तुम्ही म्हणाल की एकदम मी हा कसा काय मी म्हणजे शेअर केला, पण येस, एका मी घरी गेले होते, म्हणजे म्हणतात तसं परत क्लिन्झिंग करायला, कारण की बरीच लोकं जी आहेत ती क्लिन्झिंग करून घेतात. तिथे ना मी स्फटिकाची माळ घातलेली होती गळ्यामध्ये आणि सगळे लोकं त्यांची फॅमिलीतली बसलेले होते आणि आम्हाला ती ऊर्जा जी आहे ती खूप जास्त जाणवत होती. मी मग मागच्या एपिसोडमध्ये म्हटलं तसं कित्येक वेळेला काही घरांची अशी ऊर्जा असते जी आपल्याला ओव्हर पॉवर करताना अशी दिसते, तर ती खूप ओव्हर पॉवर करत होती आमच्यावरती आणि माझं डोकं खूप दुखायला लागलं. मी म्हटलं की मला ना खूप वॉमिटसारखं होतं आहे किंवा माझं डोकं प्रचंड दुखतं आहे, तर मी लवकरात लवकर क्लिन्झिंग करून इकडनं निघायच्या ह्याच्या बेतात आहे. तर आणि तसंही क्लिन्झिंग झाल्यानंतर सहसा आम्ही थांबत नाही, आम्ही लगेचच घरातनं बाहेर पडतो, कारण ती ऊर्जा आमच्याबरोबर आम्ही घेऊन जातो आणि मग आम्ही घरी आल्यानंतर आंघोळ बिंघोळ करून आपल्या कामाला लागतो. पण मग त्या घरामध्ये आम्ही गेलो आणि तिथे माझी जी माळ होती ती स्फोटका म्हणजे असं एक छोटंसं असं स्पार्क निघालं. माझी जी स्फटिकाची माळ होती ती त्याच्यात स्पार्क निघाला आणि सगळे मणी जे आहेत ते सगळीकडे विखुरले. म्हणजे एवढी ती ऊर्जा जी होती ती एवढी निगेटिव्ह होती. कित्येक वेळेला अशा घरामध्ये तुम्ही पाच वेळा, सहा वेळा, सात वेळा क्लिन्झिंग करून पण ती ऊर्जा जी आहे ती इम्बॅलन्स राहते, म्हणजे बॅलन्स होत नाही. आम्ही कित्येक वेळेला म्हणतो की बघा तुम्ही करून तर घेताय पण याचा फायदा जो आहे तो बऱ्याच काळानंतर होणार आहे. कारण काय आहे की एवढी खराब ऊर्जा आहे आणि मी असं सांगू नाही शकत कोणाला पण की तुम्ही हे घर खाली करा. का म्हणून त्यांनी घर खाली करायचं? कारण की खूप पैसा घातलेला असतो, बऱ्याच अडचणी असतात, अजून एवढा पैसा नसतो की हे घर ताबडतोब विकून टाका आणि दुसरं घर घ्या, म्हणजे त्यांना मॅनेज करणं फार भाग असतं. आणि अशा वेळेला आपण नाही सांगू शकत की इथे खूप ऊर्जा खराब आहे, तुम्ही हे घर सोडलं पाहिजे. पण हां, एखाद दोन घरांना मात्र मी सांगितलं आहे की इथे ऊर्जा खूप खराब आहे, समजा असा तुमचा विचार असेल की हे विकायचं असेल तर मात्र मी काही सिक्युरिटी देऊन ठेवेन, कारण जेणेकरून तुम्ही जेव्हा जाल त्यावेळेला पाठच्या येणाऱ्या व्यक्तीला त्रास नको. पण कित्येक वेळेला तो फक्त काहीच एक कुटुंबांपुरता असतो. म्हणजे मी असं बघितलेले आहेत घरं जी आम्ही म्हणतो की वा, ते मालक म्हणतात आमच्या इकडे खूप भरभराट झाली आणि या फ्लॅटच्या नंतर आमची तीन घरं झाली आणि कोणी दुसरं राहायला येतं तर त्यांची अधोगती सुरू होते. मग ते म्हणतात अहो ह्यांचं सगळी भरभराट झाली, आमचं असं का? कारण की तुमचे काही जे व्यक्तिगत जे नंबर्स आहेत ते नंबर समजा त्याला फॉर नसतील तर ते कुठेतरी ते बंबार्डिंग ठरतात एकामेकांना आणि तुम्हाला नुकसान देतात. एनिवे, हे असं होत होतं त्यांच्याकडे आणि माझी माळ जी आहे ती विखुरली गेली. सगळे मणी आम्ही सगळे वेचले आणि मग घरी येऊन पुन्हा आंघोळ बिंघोळ केल्यानंतर मग मी ते देवापुढे ठेवले, सगळे धुवून बिवून स्वच्छ देवापुढे ठेवले आणि चोवीस तास झाल्यानंतर मग मी जाऊन ते पुन्हा गंठून आणले, पुन्हा ते धुतले बितले स्वच्छ देवापुढे ठेवले. चोवीस तास देवापुढे ठेवल्यानंतर मग त्याला चार्ज केलं आणि मग ती गळ्यात धारण केली.
पण अशा आपल्या ज्या काही माळा असतात ही तर निगेटिव्हिटी खेचण्यासाठी आहे, ही असावी. ज्यांना खूपच निगेटिव्हिटी लागली असं स्वतःला वाटतं ना, त्यांनी ही माळ घालायला हरकत नाही. ती फक्त एकच आहे, ती कुठल्याही दुकानात बऱ्याच लोकांनी हात लावलेला असतो, म्हणून घरी येऊन त्याची प्रक्रिया आहे. कोणाला हवी असेल तर मी निश्चित ते सांगेन. एनिवे, हे झालं एका माळेबद्दल. आणि तसंच सांगायचं झालं तर बाकीच्या माळेंमध्ये ज्याच्यावर तुम्ही जप करता तर अशा माळा लगेच दुसऱ्यांना दाखवायच्या नाहीत, कारण की आजकाल खूप इझी झालं आहे. अरे काय छान सुंदर माळ आहे, बघू जरा इथे, हा बघ मला मला कशी दिसते, तसं ते घालून बघतात. तर असं घालून बघायला नाही पाहिजे. तर आपली जी माळ आहे ती घरातली जपाची माळ ती घरातच ठेवा किंवा एका डबीमध्ये स्वतःच्या पर्समध्ये ठेवली तरी चालतील, कारण काही लोकं ती गाडीत ट्रॅव्हलमध्ये करतात. तर त्यावेळेला आम्ही म्हणतो की तुम्ही ती झाकली पाहिजे, म्हणजे ती तुमची माळ जी आहे ती तुमची कपड्यात पाहिजे आणि मग तुम्ही ती करायची आहे. तर त्यावेळेला तुम्हाला त्याचे फायदे जास्त मिळतात. ओके, तर हे एक झालं. आता मी एक एक्झाम्पल म्हणण्यापेक्षा तुम्हाला मी एक एक्सपिरियन्स सांगणार आहे जो एकदम वेगळा आहे. मी एका घरी गेले होते आणि त्याची जमीन बघायची होती त्यांची. जमिनीमध्ये ना जाता जाता त्यांची जो प्लॉट होता त्यांचा तो छान सुंदर असा मोठाच्या मोठा प्लॉट होता आणि जाता जाता असं वाटत होतं की काही ऊर्जा आहे तिथे, काहीतरी असं एक सावलीशी अशी दिसत होती. जमिनीमध्ये ते मला एक काळी सावली तिथे अशी दिसली जी मला दिसली समोरनं की ती आहे तिथे. आणि नंतर आम्ही पास केल्यानंतर मला असं वाटलं की ती जी सावली होती ती आम्हाला फॉलो करते. ती फॉलो करत करत असं आम्ही पूर्ण तो प्लॉट फिरत आलो. आणि त्याच्यानंतर मी त्यांना म्हटलं की हा प्लॉट तुम्ही कोणाकडनं घेतला, तेव्हा ते म्हणाले की एक्स वाय झेड या व्यक्तीकडनं मी हा प्लॉट घेतला आणि आता घेऊन दीड एक वर्ष झाले, पण माझं घर बांधून होत नाही आहे काही कारणास्तव, आणि जे काही तुटकं फुटकं इकडे अगोदरचं घर होतं ते मी जमीनदोस्त केलं, असं ते म्हणाले मला. आणि मग आम्ही तिथून बाहेर पडलो. त्यांना मी म्हटलं तुम्ही बाहेरच थांबा, मी पुन्हा एकदा जाऊन एक फेरी मारून येते. बऱ्यापैकी मोठा प्लॉट होता तो. माझी ॲसोसिएट माझ्याबरोबर होती मीना, आणि आम्ही तो पूर्ण प्लॉट फिरलो. प्लॉट फिरताना ती काळी सावली पुन्हा मला फॉलो करताना मला वाटली म्हणून, पण दत्त महाराजांमुळे म्हणा किंवा माझ्या गोरक्षनाथांमुळे म्हणा, मला जे मिळाले ते मी तिकडे शेअर केलं. जेव्हा हे विचारांचं आदानप्रदान त्या सावलीबरोबर झालं त्यावेळेला तिकडनं काही अशा गोष्टी कळल्या की त्यांचं घर होतं तिथे आणि त्यांची दोन मुलं तिथेच दगावली होती आणि बेसिकली तिथेच त्यांनी लहान असल्याकारणाने त्याच प्लॉटमध्ये ती पुरली होती. आता हे झालं तिकडे, ते फार अर्भक असल्यामुळे तिथे काही असं आपण हे नाही करू शकत, त्याच्यावरती बोट नाही ठेवू शकत की इकडे थडगं बांधले किंवा असं काही, असं काही नाही. ती लहान अगदी अर्भक त्यावेळेला आणि खूप जुन्या वेळेला.
मग तिथून बाहेर पडलो आणि मग काय हवं आहे काय नको हे विचारल्यानंतर कळलं की तुम्ही माझा मान ठेवा आणि मी इथून निघून जाईन. मग मान ठेवला गेला नाही आहे का, कारण की हा फसवणुकीचा प्रकार होता आणि त्यामुळे तो मान मागितला गेला. फार जुजबीशी मागणी होती, काही मोठी मागणी नव्हती. आणि त्यामुळे मी त्या व्यक्तीला ज्यांनी मला बोलवलं होतं त्यांना सांगितलं की तुम्ही असा असा मान ठेवा, हे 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 असं असं इथे इथे ठेवा. तर ते म्हणाले तुम्हीच या उद्या आणि तुम्हीच ठेवा तुमच्या हाताने, तर मला बरं वाटेल. आम्ही ती प्लॉटच बघायला गेलो होतो, त्यामुळे दोन दिवस तिथेच होतो आणि आम्ही ते सगळं सोपस्कार पूर्ण केले. त्याच्यासाठी पूर्ण करायला आम्हाला अवघे पाच मिनटं लागली, कारण की जी जमवाजमवी होती, ज्या गोष्टी मागवल्या होत्या त्याची जमवाजमव करायला फक्त अर्धा तास लागणार होता आणि तिकडे जायलाच दोन तास लागणार होते. पण तिकडे जाऊन ठेवायला किती मिनटं लागणार होती, अशी पंधरा मिनटं लागणार होती. पण आम्ही तो मान ठेवला, प्रार्थना केली की ही आता पूर्ण कष्टाने जमवलेले पैसे ह्या लोकांनी या प्लॉटमध्ये टाकलेत आणि आता स्वतःचं घर बांधायचा प्रयत्न करतायत म्हटल्यानंतर तुमचा आशीर्वाद पूर्णपणे असावा. तुम्ही जे भोग भोगले ते त्यांना भोगायला लावू नयेत, लागू नयेत आणि त्यामुळे तुम्ही इथून निघून जावं. हा प्लॉट जो आहे हा त्यांनी घेतलेला आहे, त्यामुळे आता तो त्यांच्या मालकी हक्काचा झाला आहे. तर त्यांच्यावरती तुमचे आशीर्वाद असून तुम्ही हा प्लॉट रिकामा करावात. आणि हे आम्ही ठेवलं आणि ठेवल्यानंतर एखाद दोन तास तिथेच थांबलो होतो आम्ही गाडीमध्ये त्यांच्या गप्पा मारत, आणि पुन्हा आम्ही जाऊन फेरी मारून आलो. त्यावेळेला ॲक्च्युली खूप लाईट असं वाटत होतं त्यांच्या प्लॉटमध्ये, खूप हलकं वाटत होतं. आणि त्यावेळेला त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही आता बांधकाम कधीही सुरू करू शकता आणि त्यांनी तो बांधकामाला सुरुवातही केली काहीही अडचण न येता. सांगण्याचं तात्पर्य असं की बरेचदा जे आपण घेतो ते घेतल्यानंतर एकदा बघायला हरकत नसतेच. अर्थात प्रत्येक प्लॉटला जाणं हे कठीण आहे, पण तुम्ही निश्चितच रेकी किंवा जे एनर्जी रीडर्स आहेत त्यांना तुम्ही बोलवू शकता बघायला आणि ते लोक जाऊन बघून येऊ शकतात. तर हे एक झाला अनुभव, हा खूप वेगळा अनुभव होता आमच्यासाठी पण. आणि मेन म्हणजे वेगळा म्हणण्यापेक्षा काय असतं की काही वादाचे मुद्दे क्रिएट होतात म्हणून मी जास्त अनुभव सांगतही नाही. पण निश्चितच बऱ्याच लोकांनी मला हा रिक्वेस्ट पण केली होती की तुम्ही प्लीज अनुभव सांगा, आम्हाला ऐकायचे आहेत. तर त्याच्यातला हा एक अनुभव मला वाटला की सांगावा म्हणून मी आज तुमच्याबरोबर शेअर केला. आणि धन्यवाद की तुम्ही पुनश्च काही प्रश्न उत्तरासाठी म्हणून येतात. तर MindnPower या सदराखाली मी तुम्हाला पुन्हा भेटेन लवकरच. तर आपण निश्चित परत बोलू. श्री गुरुदेव दत्त.